नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण तीन ते एक टिपक्यांचं छानसं सुंदर संक्रांती स्पेशल हळदी कुंकूसाठी सुंदर रांगोळी काढलेला आहे. बघू शकाल तीन ते एक टिपक्याला मी एक पतंग काढून तयार करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये वरच्या बाजूला मी काळा रंग भरून तयार करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही रंग घेऊ शकता. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. खालच्या बाजूला मी केसरी रंग भरून तयार करून घेत आहे. काळा आणि केसरी रंग घेतलेला आहे. पूर्णपणे मी रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता त्यानंतर बघू शकाल तुम्ही अगदी मध्ये सेंटरमध्ये मी एक पानाचा आकार तयार करून घेत आहे वरच्या बाजूला आणि पानाचा आकार तयार करून घेतलेला आहे. याच्या आतमध्ये हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. लाईट हिरवा रंग घेतलेला आहे. पूर्णपणे आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. खूप सुंदर दिसणारी रांगोळी, अगदी छोटंसं रांगोळी तुम्ही हळदी कुंकूला तुम्ही ही रांगोळी काढून बघा. खूप सुंदर रांगोळी आहे, आवडेल तुम्हाला नक्की आणि पटकन तयार होणारी कमी टिपक्यांची रांगोळी आहे. त्यानंतर हिरवा रंगाचे डार्क हिरवा रंग घेतलेला आहे आणि कडेनी रेष ओढून तयार करून घेत आहे. प्र पूर्णपणे पानाच्या आकारनी आपल्याला रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. पूर्णपणे मी रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर मी बॉटलच्या सहाय्याने एक एक टिपके ठेवून तयार करून घेत आहे. पूर्णपणे पतंगच्या आकाराने आपल्याला टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे आणि तुम्ही हाता बोटाने सुद्धा ठेवू शकता मोठी टिपक्या आणि प्रत्येक बाजूचा आपण टिपक्या ठेवून तयार करून घेणार आहोत. खूप सुंदर दिसतोय, आता बघू शकाल तुम्ही. अगदी छोटी रांगोळी आहे दाराबाहेर आणि खूप सुंदर सुरेख अप्रतिम रांगोळी दिसणारी आहे आणि कमी टिपक्यांचं छोटी जागांमध्ये बसणारी रांगोळी आहे. तुम्हाला नक्की आवडेल, काढून बघा तुम्ही. आणि पूर्णपणे मी टिपके ठेवून तयार करून घेतलेला आहे. मध्ये सेंटरमध्ये पानाच्या आतमध्ये सुद्धा मी टिपके ठेवून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर पेनच्या सहाय्याने मी अगदी बारीक एक छानसं सुंदर पेन पेनच्या सहाय्याने मी डिझाईन काढून तयार करून घेतलेला आहे. आणि आता ही डिझाईन कसं दिसते तुम्हाला मी दाखवते. खूप सुंदर दिसणारी डिझाईन आहे. आता बघू शकाल तुम्ही पूर्ण तयार झाल्यानंतर. आणि त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये पिवळा आणि लाल रंगाच्या टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. हळदी कुंकूच्या दिवशी तुम्ही ही रांगोळी काढून बघा. आता बघू शकाल मी पेनच्या सहाय्याने डिझाईन काढून घेतलेला आहे. किती सुंदर दिसत आहे आपला रांगोळी. आणि आता पूर्णपणे आपलं ही रांगोळी तयार झालेलं आहे. आवडलं असेल तर नक्की एक लाईक करा. बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपलं पतंग. आणि हळदी कुंकूच्या दिवशी ही रांगोळी काढून बघा, खूप सुंदर सुरेख दिसणारी रांगोळी आहे. चला आता दुसरी रांगोळी आहे. पाच ते पाच टिपक्यांचं पाच ते पाच टिपक्या ठेवून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एक छानसं सुंदर पणतीचा आकार दिवा काढून घ्यायचा आहे. आणि आता ही रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही ही रांगोळी काढू शकाल, इतकी सुंदर आहे. आणि खालच्या बाजूला दोन पानाचे आकार तयार करून घेतलेला आहे. आणि आता बघू शकाल खालच्या बाजूला दोन्ही बाजूचं क्रॉसमध्ये रेष ओढून गोलाकार केलेला आहे.
त्यानंतर खालच्या बाजूला मी दोन गो गोल आकारचे सर्कल काढून घेतलेलं आहे आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे, आडवी आणि उभी आणि क्रॉसमध्ये दोन. आणि बघू शकाल वरच्या बाजूच्या दोन्ही रेष जोडून घेतलेला आहे आणि त्याच्या बाजूला अजून एक रेष आपल्याला जोडून तयार करून घ्यायचा आहे. आणि मध्ये सेंटरमध्ये मी त्रिअँगलचे रेष ओढून डिझाईन काढून तयार करून घेतलेला आहे. छान सुंदर बघू शकाल किती सुंदर डिझाईन आहे. पटकन तयार होणारी, कमी टिपक्यांचा खूप सुंदर दिसणारी रथसप्तमीची स्पेशल रांगोळी आहे. वरच्या बाजूला एक आडवी रेष ओढून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला दोन टिपक्यांना दोन गोल आकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. मध्ये सेंटरमध्ये एक हाफ सर्कलचे रेष ओढून घेतलेला आहे आणि पणतीच्या आतमध्ये मी लाल रंग भरून तयार करून घेत आहे. वरच्या बाजूला पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे दिव्याला. आणि पिवळा रंग भरून तयार झाल्यानंतर आजूबाजूला गोल आकारचे डिझाईन दिसतोय आपल्याला पणतीच्या आतमध्ये. मी त्याच्या आतमध्ये हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता आजूबाजूच्या पानांना सुद्धा आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता वरच्या बाजूच्या दोन्ही डिझाईनला सुद्धा गोल आकारच्या डिझाईनला हिरवा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता सूर्य काढून घेतलेला आहे आपण, त्याच्या आतमध्ये सुद्धा आपल्याला लाल आणि पिवळा रंगाच्या रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल दोन्ही पानांच्या आतमध्ये रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता दोन्ही चाकांमध्ये आपल्याला लाल आणि पिवळा रंगाच्या टिपक्या ठेवून तयार करून घेत आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला लाल आणि पिवळा रंगाच्या टिपक्या ठेवून तयार झालेला आहे. आणि सूर्याला मी लाल आणि पिवळा रंगाचे रंग भरून तयार करून घेत आहे. पिवळ्या रंगाच्या अगदी बारीक रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. आणि आता वरच्या बाजूला एक कमळ काढून घेत आहे. खूप सुंदर दिसणारी कमळ आहे, बघू शकाल तुम्ही. आता ही आपलं रथ किती सुंदर दिसत आहे. रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही ही रांगोळी काढून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आता पूर्णपणे कमळ तयार करून घेतलेला आहे आणि कमळाच्या आतमध्ये गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. पाच पाकळ्यांचं कमळ काढलेलं आहे आणि प्रत्येक पाकळ्यांच्या आतमध्ये आपल्याला गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणताही रंग घेऊ शकता. मी गुलाबी रंग घेतलेला आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. दिसायला किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही. आणि मध्ये सेंटरमध्ये कमळच्या मध्ये सेंटरमध्ये मी हिरवा रंगाचे एक गोलाकारचे डिझाईन काढून घेत आहे. आणि आता ही रंगसुद्धा भरून तयार झालेला आहे. आजूबाजूला मी हाफ सर्कल आकारणी दोन हाफ सर्कल आकारणी डिझाईन केलेला आहे. वरच्या बाजूला एक पानाचे आकार तयार करून घेतलेला आहे. त्यामध्ये मी दोन गोल आकारचे डिझाईन करून आजूबाजूला दोन टिपके ठेवून रेष जोडून घेतलेला आहे. खालच्या बाजूला दोन गोलाकारचे छानसं सुंदर डिझाईन तयार करून घेतलेला आहे. आणि आता ही तो सुद्धा तयार झालेला आहे. आणि त्यानंतर वरच्या बाजूला दोन्ही बाजूला झेंडा काढून तयार करून घेतलेला आहे. आणि आता बघू शकाल खूप सुंदर दिसणारी आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. आणि आता पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवत आहे. प्रत्येक गोलाकारच्या डिझाईन आतमध्ये आपल्याला पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. आणि झेंड्यांच्या आतमध्ये मी केसरी रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता आपलं ही दोन्ही रांगोळी तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला रांगोळी? आवडला असले तर नक्की चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा.